नमस्कार, STAR BHARAT LIVE EXPRESSमध्ये मी विजय घोडे आपलं स्वागत करीत आहो आणि आता बातमी आहे तेल्हारा शहरातून. तेल्हारा शहरात पाच जून दोन हजार पंचवीस रोजी बाळापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, शेतकरी नेते नितीन बापू देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने तेल्हारा येथील टावर चौकात या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून रक्तदान शिबिराला सुरुवात करण्यात आली होती. या रक्तदान शिबिरात असंख्य शिवसैनिकांनी रक्तदान केले. यावेळी तेल्हारा तालुका प्रमुख अजय गावंडे, शिवसेना शहर प्रमुख विवेक खारोडे, माजी युवा सेना तालुका प्रमुख निलेश धनबर, तसेच काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते डॉक्टर अशोक बिहाडे, हुकुमचंद शर्मा, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पवन शर्मा, माजी उपशहर प्रमुख सुधाकर गावंडे, युवा सेना जिल्हा प्रवक्ते प्राध्यापक सचिन थाटे, शेतकरी सेना उपजिल्हा प्रमुख गोपाल विखे, उपतालुका प्रमुख गोलू राऊत, गजानन मोरखडे, बाळासाहेब निमकर्डे, शेख अहमद पोंडा, उपशहर प्रमुख गौतम दामोदर, गोपाल जायले, रहमान शहा, युवा सेना शहर प्रमुख गौरव धुळे, उद्धव पाथरीकर, राहुल पुदाके, निलेश विजय धनबर, संतोष साबळे, गोपाल ठाकूर, आदित्य उमाळे, गौरव दांदळे, विकास वायकर, किशोर पिडियाल, प्रमोद चव्हाण यांच्यासह असंख्य शिवसैनिक या प्रसंगी उपस्थित होते.